सरकार भोसडीचं लिहिते पेपरमध्ये का आम्ही तुमचे कर्जमाफी करू. कायची भोकाची कर्जमाफी करणार आहे? मग म्हणते याले 2 लाख द्या, 1 लाख द्या. अरे मेल्यावर काय देऊन राहिला हरामखोरा? पहिले जण भोसडीच्या अधिक वरून सांगायला येते. आमच्यासारखा सरकार नाही चालवत म्हणते कोणी. साले लबाड नाही भोसडीचे, एक नंबरच्या लबाड आहे. कास्तकाराच्या तर अजिबात फेवरेबल नाही आहे.
BJP जवळ तीन मुद्दे आहे फक्त. एक आहे संविधान बचाव, संविधान बचाव रोजच्या भाषणात, आणि दुसरा आहे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, आणि तिसरा आहे बटोंगे तो कटोंगे. आतापर्यंत किती कापल्या गेले आणि किती वाटल्या गेले.
यहाँ भी कोई यशोमती भी कोई मुस्लिम नहीं है, वहाँ अमरावती में सुनील देशमुख भी कोई मुस्लिम नहीं है. आखिर मुसलमान एक मतलब हिंदू की वोटिंग कर रहा, फिर ये जुमला कौन सा है, बटेंगे तो कटेंगे. फिर आखिर बीजेपी डरा रही किससे?
मुसलमान तो खड़ा है ही नहीं.
मुसलमान तो खड़ा ही नहीं.
त्याले म्हणा हे ते जे जुमले काढतेत ना, ते जुमले काढायच्या पहिले इथं येऊन एक महिना आमच्यासोबत राहा म्हणा, आमच्या धुऱ्यावर येऊन. पहिले तुम्ही सुधरा ना म्हणा. राष्ट्रवादीतून तुम्ही इकडे येता, तो शिवसेनावाला म्हणते की तुमचं आमचं बीजेपीचं हिंदुत्वाचं एक हे आहे, आता पण तिसऱ्या ह्याच्यात जाऊन बसता तुम्ही. हे काय प्रकार आहे? आणि हे आम्हाला इच्छा इथं भांडवून राहिले. कायच्यासाठी भांडवता तुम्ही? तुमच्या तिजोऱ्या भरासाठी?
विषय हाच आहे, काम काही केलं नाही आहे, मग मुद्दा काय करा? हिंदू मुसलमान.
आणि ज्यावेळेस 6000 रुपये सोयाबीनचे भाव होते त्यावेळेस हेच बीजेपीचं सरकार आंदोलन करायला काँग्रेसच्या विरोधात निघालं होतं. पट्टी दाखवू 2300 रुपयाची पुराव्याची, हे घ्या ना, ठीक आहे.
दाखवा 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 दाखवा.
आणि एक हे 3400 रुपयाची पट्टी आहे बिजवई सोयाबीन याच वर्षातलं. काय करावं या कास्तकारांना? पीक विमा देतो म्हणते, पीक विमा 10-10 वेळा इन्स्पेक्शनला येते, वापस चालले. कास्तकारावरून 200-500 रुपये त्याचा एजंट घेऊन जाऊन राहिला. 1 रुपया पीक विमा, 2 वर्ष झाले 1 रुपया, 1 रुपया. प्रधानमंत्री पीक विमा योजना, कायची प्रधानमंत्री पीक विमा योजना काय देऊन राहिले?
उंदीर आणून टाकले, काही नाही, एक पोतं सोयाबीन झालं.
2 एकरात एक पोतं आणि विम्याचे किती पैसे भरले?
सोयाबीन झालं. 2000.
हे तर एकच रुपयात विमा करावं लागते. 2000 कोणी नेले?
ते येते ते वावरात फुटू काढाले.
मोदी साहेबाचा फक्त EVMचा खेळ चालू आहे, बाकी काहीच नाही आहे. ग्राउंड लेवलवर मोदीजी येऊ शकत नाही.
मित्र नमस्कार, मी Ajay Tigaonkar. News 81वर विधानसभा 2024च्या या शृंखलेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रो, ही आता रात्रीची वेळ आहे. आम्ही विधानसभा कव्हरेज करता करता या चांदूर बाजार ते अमरावती या रोडवर शिराळा पुसदा नावाचं एक फार मोठं गाव या ठिकाणी दिसलं आणि या गावामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक शिराळा हा चौक दिसतो आहे. हा मेन रोडवरचा चौक आहे आणि तो वर्दळ आहे. ग्रामीण भागामध्ये शेतकरी लोक हे संध्याकाळी आपली शेतावरून घरी येतात, त्यामुळे या संध्याकाळच्या वेळेसच या ठिकाणच्या लोकांशी आपल्याला संवाद करता येईल. पण या ठिकाणी काही मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजूच्या इथे चौकामध्ये काही हॉटेल्स वगैरे दिसतात आहे, इथे आपण संवाद करूया. काही गर्दी पण आहे. इथलेच का?
मी इथलाच शिराळ्याचा.
गाव सोडून चहा प्यायला तुम्ही एवढ्या, म्हणजे कसं काय?
नाही, म्हणजे आम्ही जमा होतो इथं स्टॉपवर आणि सर्वजण बसते इथं गप्पा गोट विरंगुळा म्हणून.
हां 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 अच्छा. संध्याकाळची वेळ आपली शेतातून आल्या विरंगुळा.
नाही नाही, असं काही नाही आहे.
काही कोण्या राजकारणावर चर्चा आहे का? म्हणजे काय?
हा, राजकारणावर चर्चा होणारच आहे.
अच्छा, हा हा, काय म्हटलं?
हा,
सध्याच वातावरण राजकीय असल्यामुळं थोडा छोट्या मोठ्या गावाच्या राजकारणा गोष्टी असतात, सुरू असतात.
चर्चा असतात
हो.
चर्चा होणारच आहे राजकारणावर.
राजकारणावर चर्चा.
आता म्हणजे काय, यशोमतीताई उभे आहे, मिलिंद तायडे वंचितची आहे, काँग्रेसच्या यशोमतीताई आहे.
हां, अच्छा,
हा ना, तिसऱ्यांदा हॅट्रिक होणार आहे त्यांची.
काय म्हटलं?
हॅट्रिक होणार आहे तिसऱ्यांदा.
जवळ येतो जरा तुमच्या आता.
हा, बिलकुल 100%.
डायरेक्ट हॅट्रिकच होणार आहे. म्हणजे काय विचार काय इथल्या लोकांचा?
विचार म्हणजे त्यांचा प्रोग्रेस आहे इथं. कामं भरपूर भरपूर कामं केले आहे त्यांनी, कामं भरपूर विकास केला इथं.
काय केलं बा असं? काय कामं केले त्यांनी?
आणि दवाखान्याची बिल्डिंग, सचिवालयाची बिल्डिंग, आणि त्यांनी बरेचसे म्हणजे इथं सिमेंट रोड आणि गुरुदेव सेवा मंडळाचे ते मंदिर उभं केलं.
पण इतर जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्याची दुरावस्था आहे.
हा, दुरावस्था असल्याले हे सरकार जबाबदार आहे, BJP सरकार.
विदर्भ हा BJP सरकार जबाबदार आहे.
हा, याला मी सांगतो, याचं कारण सांगतो मी.
डायरेक्ट BJPवरच झाले तुम्ही. कसं काय विषय बा? सांगा सांगा.
जिथे आजपर्यंत BJP सरकार आहे, जेवढे नेते आहे BJP सरकारचे, त्यापैकी एकाही नेत्यांना कास्तकाराबद्दल बोलला नाही, अजिबात नाही.
हा हा,
त्यांच्या भाषणातून मी अजिबात कास्तकाराबद्दल.
शेतकऱ्याला ते आता 6,000 मिळतात.
6,000 मिळते, 1,500 रुपये लाडक्या बहिणीला देऊन राहिले. याच्यापेक्षा, ह्या देण्यापेक्षा कास्तकाराला हमी भाव देणार, चांगला भाव देणार तुम्ही त्यांच्या धान्याला, त्यांच्या मालाला, असं आमचं म्हणणं आहे. 6,000 काय आहे तोंड पानाले.
2300 रुपयानं सोयाबीन विकलं. आमचे हे मित्र आहे इथं बसलेले, त्यांनी 2300 रुपयानं सोयाबीन विकलं. ते पट्टी पण आहे त्यांच्याजवळ.
2300 रुपयानं सोयाबीन विकलं, 2300 रुपयानं. आणि ज्यावेळेस 6000 रुपये सोयाबीनचे भाव होते त्यावेळेस हेच BJPचं सरकार आंदोलन करायला काँग्रेसच्या विरोधात निघालं होतं. पट्टी दाखवू 2300 रुपयाची पुराव्याची, हे घ्या ना, हे पण नाही तेच वाचते, हे घ्या ना, हे घ्या.
दाखवा दाखवा दाखवा. वा वा वा, दाखवा दाखवा, सांग ना, दाखवा दाखवा.
आणि एक हे 3400 रुपयाची पट्टी आहे बिजवई सोयाबीन, याच वर्षातलं. काय करावं या कास्तकारांना? पीक विमा देतो म्हणते, पीक विमा 10-10 वेळा इन्स्पेक्शनला येते, वापस चालले. कास्तकारावरून 200-500 रुपये त्याचा एजंट घेऊन जाऊन राहिला. 1 रुपया पीक विमा, 2 वर्ष झाले 1 रुपया, 1 रुपयात प्रधानमंत्री पीक विमा योजना. कायची प्रधानमंत्री पीक विमा योजना काय देऊन राहिले? 2 वर्ष झाले.
3 एकरात 2000 भरले मी इम्याचे, इमा नाही आला.
कमिशन घेऊन गेला 2000.
आणि ते मंदिर आणून टाकले, काही नाही, एक पोतं सोयाबीन झालं,
2 एकरात एक पोतं.
सोयाबीन झालं.
आणि विम्याचे किती पैसे भरले?
2000.
हे तर एकच रुपयात विमा करावं लागते.
1 रुपयाचा भरला आणि हाल नाही बी केलं आणि 2000 बी भरले.
हां हां, हे 2,000 कोणी नेले?
ते येते ते वावरात फुटू काढाले.
वावरात फोटो काढायला येते म्हणजे एजंट जो कोणी इथला माणूस आहे सर्वे करणारा, त्या माणसानी 2000 रुपये घेतले म्हणते शासनाच्या इथे.
वाघोली, हे या डोरगाव वाघोली
याच मतदारसंघातलं गाव.
तुम्ही ऑनलाईन केल्यावर ऑफलाईन काय करून राहिले? ऑनलाईन केला आहे ना तुम्ही, मग ऑनलाईन प्रत्येकाला समजून राहिलं ना. समजा ह्या आजीला नाही समजून राहिलं, हे दुसऱ्यापासून करून घेईल. तुम्ही ऑफलाईन कशासाठी करून राहिले? कागद कशासाठी मागून राहिले आम्हाला? ऑनलाईनमध्ये दिसत नाही का तुम्हाला कागद?
काय शोकांतिका आहे? काय काय बोलताय?
बारिशमध्ये सोयाबीनचे भाव 4000 होते, सोयाबीनचे भाव 4000 होते, तेलाचं पाकिट 100 रुपयाचं होतं 1 लिटरचं.
बरोबर.
आता 3500 रुपये सोयाबीनचे भाव झाले आणि तेलाचं पाकिट 150 रुपयाचं आहे.
1500 भेटलं ना?
मग तेच ना, मग तुम्ही
बायकोले दिले, नवऱ्याच्या खिशातून काढले, नवऱ्याच्या खिशातून काढले.
मग तुम्ही आमचीच लोकर काढून आम्हाला स्वेटर बनवून आले ना.
बायकोले खुश करून राहिले, तिले लाडकी बहीण
आले तुम्ही आम्हाला, मेंढर समजून आले तुम्ही आम्हाला.
अच्छा,
हां हां, आमचीच लोकर काढून आम्हाला स्वेटर शिवून आले.
पट्टी तिथं स्टॉपवर थांबा. आज माझी आर्थिक परिस्थिती एवढी नाजूक आहे, मला 4 एकरात 4 पोते सोयाबीन झालं. आता पट्टी येऊन राहिली, मी पट्टी घ्यायसाठी जिथं आलो 3500 रुपये सोयाबीन कटलं म्हणते.
3500 रुपये?
3500 रुपये कटलं म्हणते. आज तेलाचे भाव विचारले तर म्हणे 2350चा पिपा झाला. सर्वसाधारण व्यवहार जरी करायचा असला तर 500चा स्टॅम्प घ्या. त्यावेळेस 100 रुपयाच्या आणि 50 रुपयाच्या स्टॅम्पमध्ये काम होत होतं.
सरकार तर जनतेचं असतं ना हो, तुमचाच अधिकार आहे ना 500 तर 100 करायचं.
अरे कोणा आमचा काय
हो, या सरकारनं राजो शाळेच्या पुस्तकावर GST लावला, शाळेच्या पुस्तकावर GST लावला. हरामखोर आहे ना, हे कोणतं सरकार आहे?
हे कोणतं सरकार?
शाळेच्या मिठावर GST लावून राहिलं.
इंग्रजापेक्षा निपटार आहे, इंग्रजापेक्षा निपटार आहे.
इंग्रजापेक्षा
इंग्रजांना आट्यावर लावलं नव्हतं GST tax.
इंग्रज चांगले होते याच्यापेक्षा, इंग्रज चांगले होते याच्यापेक्षा, इंग्रजापेक्षा निपट्टर सरकार आहे.
70 वर्ष जे हाल झाले ते 10 वर्ष.
लेकराच्या पुस्तकावर जर तुम्ही GST लावून राहिले त्याच्यापेक्षा शोकांतिका काय पाहिजे? साऱ्या प्रायमरी शाळा बंद करून राहिले, गव्हर्नमेंटचे सगळे स्कूल बंद करून राहिले. प्रायव्हेट स्कूलमध्ये या पुढाऱ्याच्या स्कूलमध्ये 1-1 2-2 लाख रुपये डोनेशन भरून लेकरं शिकवा म्हणता. आमची आहे का परिस्थिती? 2300 रुपये सोयाबीन विकल्यावर काय देईन मी त्या पोराले?
माझी पोरगी MBBS झाली, 2017च्या बॅचची होती. एक वर्ष झाले PGचा निकाल लागून आता ह्या ऑगस्ट महिन्यात निकाल लागला, अजूनही त्याच्या PGचे ॲडमिशन नाही होऊन राहिल्या. माझ्याजवळ 4 एकर शेती आहे, दुबार पेरणी केली, रोटावेटर मारलं, एक पोतं सोय एक दाना घरी नाही आणला. काय करावं? त्या पोरीची फी कशाने भराव?
5 एकरात 7 पोते सोयाबीन झालं.
अरे कास्तकार मार्केटमध्ये रळून राहिले.
आता सांगा, 4000 3000 रुपये एकराचा सोंगाईचा खर्च, काढण्याचा खर्च आणि त्याचा लावलेला खर्च तुम्ही मला सांगा, त्या तेवढ्या पैशात काय होणार आहे?
कास्तकार मार्केट हे 70 म्हातारी सांगून राहिली, तुमच्यासारख्या जणून
5 एकराचं सोयाबीन, 6 पोते सोयाबीन किती रुपयात जाईल? विकलं तर किती रुपयात जाईल?
साहेब 3500 रुपये कापाचे भाव द्यायला लागले, 3500 रुपये कापाचे भाव द्यायला लागले, 1500 रुपये एकरानं पोत सोयाबीन काढायला लागलं आणि एकरी एक सोयाबीन झालं.
हे दोन
काय त्या कास्तकारानं करावं?
अरे नालायक सरकार भोसडचं लिहिते पेपरमध्ये का आम्ही तुमचे कर्जमाफी करू. कायची भोकाची कर्जमाफी करणार आहे? अरे कर्ज असेल तर माफ करा ना.
माफी नाही पाहिजे आम्हाला, लाडक्या बहिणीचे पैसेही नाही पाहिजे
हा काय हरामाचं देऊन राहिले काय आम्हाला?
की आमच्या पिकाला भाव द्या.
हे भोसडून जेव्हा आम्ही इकडे मरून राहिला कास्तकार, त्याला नाही विचारून राहिले. हा, आणि ते फुकटचं कर्ज माफ करतो म्हणजे ज्याची नसेल त्याला माफ करण, आणि ज्याची इकडे काढलंच नसेल त्याला काय देईन? त्याच्या घरी आणून देईन का काही? नालायक सरकार आहे हे. माझं तो त्याला जोड्यानं मारायला पाहिजे, भोसडूच्या इले खेटर मारायला पाहिजे सालेले आल्यावर.
1,12,000 काढले आम्ही ना, गट काढले आणि ते कर्ज भरलं.
हा,
गट काढले लोकांचे, गट निघत नाही का ते गट, 30-30 हजार, 60,000 काढले म्या आणि ते कर्ज भरलं. आणि मग त्याच्यावर ते काय म्हणत नाही कराप लोन, ते आता उचलली तेव्हा ते आता काहीतरी चालू आहे.
आता गोटही काढणं म्हणजे साहेब तुम्ही मला सांगा, त्याला कामाला जाऊन हप्त्याचे पैसे महिन्याचे पैसे भरा लागते ना.
आता काढलं ना ते आपल्यासाठी कंट्रोलच्या कार्डासाठी केवायसी आणि तुम्ही साहेब बेवायसी, हर कामासाठी केवायसी लागली आहे.
मग हा, केवायसी काहीच्यासाठी काही, अरे कायच्या तुम्ही कायच्यासाठी केवायसी करायला लावून राहिले प्रत्येक गोष्टीची?
म्हणजे भाव तुमचा
तुमच्यापाशी सर्व कागद असल्याच्या नंतर केवायसी करायची गरज काय?
कोण मेला कोण जिता
आधार कार्डाची केवायसी, आधार कार्ड तुम्हीच दिलं आहे ना, मग आधार कार्ड जर तुम्हीच आम्हाला पहिले दिलं, तुमच्यापाशी त्याचा नंबर आहे, मग तुम्ही आधार कार्डाची केवायसी कायसाठी करायला लावून राहिले?
या गटासाठी ते म्या मंदिर टाकले.
काय आम्हाच्यापासून 50 रुपये 100 रुपये खर्च करायला लावता? काय धोरण आहे या कास्ता आपल्या सरकारचं?
लबाड बोलून नाही राहिलो.
हे सांगा मला तुम्ही, धोरण काय आहे या हरामखोर सरकारचं, भोसडीच्याचं?
मला लाडक्या बहिणीचे आम्हाला भेटतच नाही, मला भेटत
पाहिजेच नाही आम्हाला.
नालायक आहे भोसडीचं हे सरकार. जोडे मारायला पाहिजे सालेले या नेते तर हरामखोर
साहेब या लाडक्या
आता
साले महिन्याचे
बहिणीचे ज्यावेळेस कामं झाले काय तर शेतूवाल्यानं लुटलं, एका एका बाईले हजार हजार रुपये खर्च आहे, तसे लाडक्या बहिणीचे पैसे नाही भेटले येले,
मग मेल्याबरोबर त्याच्या घरी तयार आहे भोसडीचे हे हरामखोर, त्याच्या घरी भेटिले
मेल्याबरोबर त्याच्या घरी तयार आहे.
3 महिन्याची लोन टाकली, 3 महिने, 3 महिने झाले कराप लोनले, तर आता भेटले ते 3
50 देतो 25 देतो.
अरे जिवंत असल्या वेळेला तर ना आज काय हाल आमचे होऊन राहिले सण आम्हाला विचार साहेब, कपडे नाही बदलून राहिले हो अंगाचे.
महिन्यानंतर तर 50,000.
कास्तकार जो आहे, कास्तकारा एवढा मूर्ख मनुष्य कोणीच नाही आणि त्याची गणना सर्वात जास्त मूर्खात काढल्या जाते आणि त्याची पिळवणूक प्रत्येक ठिकाणी केल्या जाते.
एकाच ठिकाणी नाही, तो शेत पेरते तर माल विकेपर्यंत त्याची पिळवणूक केल्या जाते. त्याला फक्त प्रत्येक ठिकाणी पैसे द्यावे लागते. पैसे घरी त्याचे फुकट नाही आहेत. आणि त्याचा प्रपंच चालवण्यासाठी, त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी कास्तकाराला काही वाचत नाही, फक्त तो हिमतीनंच जगते का चला या वर्षी नाही पिकलं तर पुढच्या वर्षी पिकन, पुढच्या वर्षी नाही, याचं कर्ज घेऊ दे, त्याचं कर्ज घेऊ दे, लुच्चा लफंगा होते आणि शेवटी साहेब एक दिवस फाशी घेऊन पडते. त्या अगदी हे बोसुडचे हरामखोर येते, त्याला मग फाशी घेतल्यावर पाहिले माजरचोत काहून गेले. मग म्हणते याले 2 लाख द्या, 1 लाख द्या. अरे मेल्यावर काय देऊन राहिला हरामखोरा पहिले जण तो आज मरायच्या पहिले त्याला जगो ना, त्याला जगोशीन ते अगदी जमन का नाही. मेल्यावर काय साय त्याला 1 लाख देऊन करतं. एवढं माझं जो सरकार आहे सायले जोडे मारा लागते या माझं तो जाईले भोसुडचे अधिक वरून सांगायला येते आमच्यासारखा सरकार नाही चालवत म्हणते कोणी. साले लबाड नाही, भोसुडचे 1 नंबरच्या लबाड आहे. कास्तकाराच्या तर अजिबात फेवरेबल नाही आहे.
मोठे मोठे कारखानदार करोडांना कर्ज काढते, त्याचं माफ करून देते, त्याच्यातले अर्धे खाऊन घेते.
आणि आम्ही महिने भरतो लोक.
हा, मोठ्या कारखान्याकडे इतके कोटी काढले, तितके कोटी काढले, त्याला माफ करून देते. शेतकरी मेला, शेतकरी मेला, त्याच्या इकडे लक्षच नाही आहे. शेतकऱ्याच्या इकडे काय करून राहिला, काय सल्फेटचे भाव झाले. हा,
अरे बा, विजय माल्य काही कोटी रुपये घेऊन गेला तर त्याचं काही नाही झालं. आणि आपल्या इकडे बँकेचं कर्ज 50,000 का असलं तर साले तुमच्या घराले जप्ती शील लावतेत. एवढं मादरचोद सरकार आहे.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला एवढा संदेश देणं चाहतो का हे जे 50 खोक्याचं सरकार आहे यांना आपण शेतकऱ्यांनी, सर्व लोकांनी, युवकांनी, युवतींनी, महिलांनी, भगिनींनी, सर्वांनी या सत्तेला पाळून नवीन सत्ता आणून या राज्याचं आणि या देशाचा विकास केला पाहिजे. बस एवढं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो.
काही लोक या ठिकाणी आहे. काय हसून राहिले दादा?
नाही, इकडे पंजाच आहे ना, पंजाच आहे, पंजा.
हा, तर तुम्ही हसून राहिले आहे शेतकऱ्याची ही ज्या काय करता तुम्ही?
नाही, हसून म्हणजे कसं आता ते शेती.
तुमच्यावर हास्य येऊन राहिलं तुम्हाला.
बरोबर आहे ना, आमच्या इकडे पंजाचंच आहे ना पूर्ण.
नाही, पंजाचा जरी आहे पण काय सध्या परिस्थिती?
परिस्थिती कधी गंभीर, पंजाच आहे पूर्ण आमच्या.
पंजा आहे. काय म्हणता?
पंजा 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 पंजा.
हा, डायरेक्ट पंजा.
शिक्षणाच्या बाबतीत तर सर्व गव्हर्नमेंट जे स्कूल आहे, हे आहे, ते सगळं त्यांनी सुविधा बंद करून टाकल्या, पहिली गोष्ट. त्याच्यानंतर एज्युकेशनचे सगळे समजा कॉलेज आहे ते फीज कुठच्या कुठून नेऊन टाकला. जो गरीबचं गरीब कास्तकाराचा मुलगा आहे तो शिक्षणासाठी अमरावती किंवा पुणे इथे जाऊ शकत नाही आहे, मोठं शिक्षण घेऊ शकत नाही आहे पैसा नसल्या कारणानं. आता मीच एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आता माझ्या शेतामध्ये तूर सोयाबीन आहे. मी आजच पप्पासोबत संवाद साधला की आपण हे पीक सोडून, कारण या पिकाला अजिबातच भाव नाही आहे. आजच संवाद साधला की आपण काहीतरी फळ असं बागायती बघू शेतात करायची काही ना काही वेगळी.
संत्र्याचे हाल तर आणखी बेकार आहे.
संत्र्यांचे हाल बेकार आहे, पण जसे
आम्ही त्या वरुड मतदारसंघामधून जाऊन आलो सावंगी,
आम्ही करावं काय, आम्ही सोयाबीनमध्ये काहीच नाही उरून राहिलं.
तिकडे बेदानावाले कांदेवाले मरत आहे, ऊसवाले मरत आहे.
करणार काय तुम्ही?
आता आम्ही ते शेतीत आमच्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे शेतीशिवाय. आम्हाला करावं तर लागणार शेवटपर्यंत शेतीच. त्याच्यामुळे आम्ही आता प्रयोग असा करून बघतोय की जाम वगैरे असा विचार करतोय. आता आमच्याकडे सक्सेस आहे का नाही आहे हे आम्हाला अजूनसुद्धा माहिती नाही. केल्याशिवाय आम्हाला हे समजणार नाही आहे गोष्ट. तर मी शेतकऱ्याचा मुलगा, आपली सरकार शेतकऱ्यावर अजिबात फोकस करत नाही. आपल्या सरकारला फक्त एकच मुद्दा आहे, हिंदू मुस्लिम, याच्याशिवाय दुसरा मुद्दा आहेच नाही.
साहेब साहेब साहेब, बीजेपीच्या जवळ तीन मुद्दे आहे फक्त. मी लास्ट शेवटचा बोलतो मी. बीजेपी जवळ तीन मुद्दे आहे फक्त. एक आहे संविधान बचाव, संविधान बचाव रोजच्या भाषणात, आणि दुसरा आहे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, आणि तिसरा आहे, थांब रे नाही,
विरोधात आहे. हिंदू मुस्लिमचे आपण त्याच्यात आहे नाही.
थांब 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 थांब. आणि तिसरा आहे बटोंगे तो कटोंगे. आतापर्यंत किती कापल्या गेले आणि किती वाटल्या गेले?
नहीं जाते हो, बटना नहीं जाते, बटना नहीं जाते, जैसा कटेंगे तो बटेंगे बोलते हो. आखिर मुस्लिम भी जो वो वोटिंग जो कर रहा है तो वो भी तो आखिर एक कोई ना कोई हिंदू ही कर रहा. कोई अब यहाँ पर कोई यशोमती, यहाँ भी कोई यशोमती भी कोई मुस्लिम नहीं है, वहाँ अमरावती में सुनील देशमुख भी कोई मुस्लिम नहीं है. आखिर मुसलमान एक मतलब हिंदू की वोटिंग कर रहा, वोटिंग को हिंदू को ही कर रहा.
हाँ, हिंदू को वोटिंग कर रहा है, हिंदू को वोटिंग.
फिर ये जुमला कौन सा है कि जैसा कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे. फिर आखिर बीजेपी डरा रही किससे?
मुसलमान तो खड़ा है ही नहीं.
मुसलमान तो खड़ा ही नहीं.
सही बात बोली उन्होंने. सर, एक आणखीन महत्त्वाचा विषय हा आहे की हे म्हणते की बटेंगे तो कटेंगे. यांना हे जे राजकारणी लोक आहेत,
तुमचं सरकारच म्हणत आहे ना?
नाही.
हे जे राजकारणी लोक आहेत,
तुमच्या वानखेडे तर ते बीजेपीचे.
नाही, पण आम्ही जरी असन पण ह्या गोष्टीत आपण नाही.
तुम्ही तर बीजेपीला समर्थन
नाही, सपोर्ट करू राहिलो पण ह्या गोष्टीत नाही. आम्ही भाई
म्हणजे हा जो नारा लावलाय बटेंगे तो कटेंगे, नाही, हा जो नारा लावलाय,
नाही.
हा जो यांनी ट्रेंड चालवलेला आहे सध्या, हे स्वतःच्या पक्षासोबत तरी इमानदार आहेत काय? हे म्हणते की आम्ही तुम्ही एक राहा, आम्हाला वोट द्या फक्त, आमच्या खुर्चीसाठी आम्ही एकदा इकडे बसतो एकदा तिकडे बसतो, आणि यांना म्हणा की आमच्या धुऱ्यावर कामाला या म्हणा. आमच्या धुऱ्यावर कामाला आल्यानंतर आमच्या शेतामध्ये कोणकोणच्या समाजाचा कोणकोणचा मजूर आहे हे पाहून घ्या म्हणा. तुम्ही येऊ शकता का आमच्या इथं कामाला? तुम्ही येत असाल तर मग आम्ही त्याच्यावर विचार करू.
आमच्या कामाला मुस्लिम आहे सगळ्यात.
सर्वच जण आमचं त्याच्याशिवाय भागतच नाही, कोणत्याच समाजाचं कोणत्या समाजासोबत भागत नाही. ज्यावेळेस आम्ही 2 वाजताची मध्यंतर सुट्टी घेतो त्यावेळेस आमच्या सोबत सर्वजण आम्ही एकमेकापाशी बसतो, आमचे डब्बे उघडून एकमेकाच्या याच्यातला घास खावा लागते आम्हाला. आणि हे आम्हाला इच्छा इथं भांडवून राहिले आहे. कायच्यासाठी भांडवता तुम्ही? तुमच्या तिजोऱ्या भरासाठी? दुसरं काय आहे याच्यातून निघून काय राहिलं आहे?
काम काही केलं नाही. विषय हाच आहे, काम काही केलं नाही आहे, मग मुद्दा काय करा? हिंदू मुसलमान, दुसरं काहीच नाही.
नेमकं आम्हाला भांडवता कशासाठी?
चायनाचं नाव कोण नाही काढत मोदीजी? चायनाचं नाव कोण नाही काढत? तिथं जर रस्ते बनले ते तिथं नाव कोण नाही काढत? तिथं कोण चूप होऊन जाते?
75 वर्ष झाले माझं शेत आहे, माझ्या शेजारी पूर्ण मामेडियन आहे आणि कापला काय कोणाले तुम्ही सांगा.
अरे भागतच नाही ना साहेब.
कसं भागणार आहे?
तुम्ही तिथं बसून तिथून भुकता आणि आम्हाला आमच्या एकमेकाच्या याच्यात काळ्या करता. इथं तर जो सकाळी उठल्याबरोबर दुधाचं दूध कधी कमी पडलं तर बाजूच्याला मागायला जावं लागते की भाऊ दे भाऊ कब्बर दूध असून तुझ्या घरी. तर समाज पाहतो काय आम्ही कोणत्या समाजाचा आहे तो पटकन दूध देते काढून त्याच्यातलं. नाही नाही, प्रत्येकच ठिकाणी आहे, प्रत्येक ठिकाणी आहे हा विषय.
मग तू तर माझा म्हणते की भाजपा आमल्याला पक्षाला निवडून द्यायचं आहे, मग कटेंगे तो बटेंगे नाही.
हो, मग
इथे तर हे म्हणते की माझ्या दूध मुसलमानाच्या घरून आणतो मी.
अरे आणाच लागते सर.
साहेब,
साहेब, मी तुम्हाला एक विषय सांगतो. हे आणि आम्ही एका वार्डमध्ये आहोत. यांच्या इथं कार्यक्रम असला तर आम्हाला 50 पत्रिका आहेत, ते देतात, आम्ही त्यांना देतो.
अरे भागतच नाही सर, एकमेकाशिवाय भागतच नाही आहे.
भागत नाही.
त्याले म्हणा हे ते जे जुमले काढतेत ना, ते जुमले काढायच्या पहिले इथं येऊन एक महिना आमच्यासोबत राहा म्हणा, आमच्या धुऱ्यावर येऊन.
65 वर्षाचं माझंही वय झालं साहेब, तेव्हापासून मी आजपर्यंत कधी आमची हिंदू मुसलमानाची भानगड झाली असन, हे एवढे लोक आहे, हे 1 किलोमीटरच्या अंतरावरले आहेत गावातले, पण आम्ही शेजारी आहोत.
पण कटेंगे तुम तो बटेंगे तो कटेंगे ना.
मग आम्ही याच्यासाठी आम्ही पण कटून जाऊ.
नाही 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 नाही, हा चुकीचा डायलॉग, हा चुकीचा आहे साहेब, हा डायलॉग चुकीचा आहे.
अरे देशभर बाहेरचे नेते येऊन राहिले ना राज्यामध्ये.
नाही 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 नाही, हा डायलॉग.
आमच्या इथचं सिलेंडर जर संपते ना, आमच्या गावात मॉमेडियनच्या याच्यात समजा ते एजन्सी आहे, तर आम्ही हे आणून देते काय, आमच्याजवळ जर खिशात पैसे नाही राहिले तर आम्ही त्याच्या घरी जाऊन हक्कानं उचलून आणतो सिलेंडर.
एजन्सी आहे.
तो म्हणते की भैया दे दे ना, काय वय हे, मग लाता का तुमच्यासाठी आम्ही.
ते तर भारताचं सिव्हिलायझेशन आणि कल्चर आणि सभ्यता आणि संस्कृती आहे ना.
बरोबर आहे ना. मग खराब कोण करून राहिलं? गोष्टी तर तुम्ही दुनिया भराच्या करता की आम्ही असं करू तसं करू, पण हे नाटकं काय
हा नारा मग कसा काय बा, हा बटेंगे तो कटिंगे.
अरे तर पहिले तुम्ही सुधरा ना म्हणा. राष्ट्रवादीतून तुम्ही इकडे येता, तो शिवसेनावाला म्हणते की तुमचं आमचं बीजेपीचं हिंदुत्वाचं एक हे आहे, आता मग तिसऱ्या ह्याच्यात जाऊन बसता तुम्ही, हे काय प्रकार आहे? तुमच्या सरकार बनवासाठी तुम्ही रातोरात पक्ष फोडता, स्वतःच्या पक्षासोबतही तुम्ही घरच्यासारखी इमानदार नाही आहे आणि दुसऱ्याच्या घरी तागा लावा.
तुमच्या गावात मुस्लिम संख्या आहे का?
भरपूर आहे.
मग तुमच्या गावात कधी मुस्लिम आणि हिंदूचा दंगे झाले का?
दाखवून द्या म्हणा, इतिहास आहे आमच्या गावाचा, इतिहास आहे, इतिहास आहे म्हटलं आमचा, आमच्या गावात आणि आम्हाला अभिमानही आहे त्या गोष्टीचा.
अजिबात नाही झाला.
अभिमान आहे.
हो.
अरे पण ते तर म्हणून राहिले तुम्ही बटेंगे तो कटेंगे.
हो, मग तुम्ही या ना म्हणा इथं, दाखवा तर म्हणा कसे वाटल्या जाते, कसे वाटल्या जाते, तुम्ही या म्हणा इथं, तुम्ही या म्हणा इथं आमच्या गावात या म्हणा.
आता नाराज दिला यावेळच्या निवडणुकीत नाराज आहे, बटेंगे तो कटेंगे.
त्यांच्या नाऱ्याला कमीत कमी आमचं गाव तरी बळी पडणार नाही.
मला एवढा विश्वास आहे बा.
आपलं गाव काय, पुरा अमरावती जिल्हा नाही बळी पडत.
नाही, एक गोष्ट सांगून राहिलो मी,
या विषयावर नाही बळी पडत अमरावती जिल्हा.
महाराष्ट्र
महाराष्ट्रातही होऊ शकते. मग.
बाकीच्या ठिकाणचं सांगू नाही शकत सर, पण समजदार जर लोक असतील तर कोणीच बळी पडू नये या गोष्टीला.
मला सांगा, तुमच्या गावाच्या धुऱ्यावर दुसरं गाव आहे, तिथं अडचण आहे का?
कुठलंच अडचण नाही आहे, कुठलीच अडचण नाही आहे.
मग आता धुऱ्याला धुरा लागून पूर्ण जग बनलाय ना.
हो, तर मग म्हणूनच म्हणून राहिलो त्यांना की बा तुम्ही ग्राउंड लेवलवर उतरा थोडेसे आणि इथं येऊन पहा तुम्ही की कोणाचं कोणाच्या यानं अडते की काय. तुमच्याच्यानं नाही अडणार आमचं, पण आमचं यायच्याच्यानं अडते.
मग हे जे नाराज ना,
प्रत्येक
मोदी साहेबाचा EVMचा खेळ चालू आहे, बाकी काहीच नाही आहे. मोदी साहेबाचा फक्त EVMचा खेळ चालू आहे, बाकी काहीच नाही आहे. ग्राउंड लेवलवर मोदीजी येऊ शकत नाही.
तुम्हाला असं वाटून राहिलं आहे की आम्ही जसे आमचे डमरू वाजवू तसंच वान्यरं नाचतील. आता हे बंद झालेलं आहे, आता हे पूर्णपणे बंद झालेलं आहे. आता तुमच्या डमरूवर कोणीच नाचणार नाही आहे.
मतदार राजा जागृत झाला.
हे सर्वांना समजते की तुम्ही तिथं बसून काय करून राहिले आहे, तुमचे टाळं तुम्ही कसे वाजवून घेता आणि मतदारांना कसे बेवकूफ बनवता, हे सर्वांना समजून राहिलं आहे.
यानंतर पुढे अशाच पद्धतीच्या काही मुलाखतीसाठी तुमच्या आमच्या न्यूज चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.